खेळाडूंनी खेळाडू वृत्ती जोपासावी. नवनिर्वाचित नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांचं प्रतिपादन. फेडरल फुटबॉल क्लब नांदेडच्या वतीनं वसंतराव नाईक या ठिकाणी घेण्यात आलेल्या फुटबॉल क्लब स्पर्धेचं उद्घाटन करताना ते या प्रसंगी बोलत होते. फेडरल फुटबॉल क्लब नांदेडच्या वतीनं वसंतराव नाईक महाविद्यालय वसरणी नांदेड या ठिकाणी दिनांक 28 डिसेंबर रोजी फुटबॉल स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. नांदेड तसंच इतर भागातून जवळपास 36 संघ यावेळी सहभागी झाले होते. नांदेड दक्षिण विधानसभा मतदारसंघाचे आमदार आनंदराव पाटील बोंढारकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं रीतसर उद्घाटन करण्यात आलं. नांदेड जिल्हा अभिवक्ता संघाचे ॲडव्होकेट पठाण, शिवसेना तालुका प्रमुख उद्धव पाटील शिंदे, त्यासोबतच शिवसेना उपशहर प्रमुख ज्ञानेश्वर ढाकणीकर, संयोजक प्रदीप वाघमारे यांची मंचावर उपस्थिती होती. प्रारंभी आमदार बोंढारकर यांच्या हस्ते रीतसर फीत कापून तसंच सर्व खेळाडूंचा परिचय करून फेडरल फुटबॉल क्लब त्यासोबतच अल फतेह फुटबॉल क्लब यांच्यामध्ये पहिला सामना झाला. त्या सामन्यात संघातील खेळाडूंनी एकमेकाचा परिचय आमदार बोंढारकर यांना करून दिला. कार्यक्रमाचं प्रास्ताविक प्रदीप वाघमारे यांनी केलं. या स्पर्धा यशस्वीतेसाठी संयोजक प्रदीप वाघमारे, सुमित जोंधळे, इरफान पठाण, गजानन उर्फ आनंद भोसेवार, त्यासोबतच शिवाजी गराडे, माधव शिंदे, सचिन पवार, सतीश बच्चेवार, अक्षय अंदियने, प्रशांत त्यादन जटाळे, सुशीरभाई फरीजभाई, गजू भूमेवार, गणेश संदीप जाधव तसंच फेडरल फुटबॉल क्लब नांदेड यांनी या कार्यक्रमासाठी पुढाकार घेतला आहे. उद्या दिनांक 29 डिसेंबर रोजी या स्पर्धेची सांगता होणार असून यामध्ये प्रथम पारितोषिक हे 5000 रुपये ट्रॉफी तसंच द्वितीय पारितोषिक 3000 रुपये आणि ट्रॉफी असं असणार आहे. येत्या काळामध्ये आमदार बोंढारकर यांच्या नावाने आमदार चषकसुद्धा घेऊ असं यावेळी संयोजक प्रदीप वाघमारे यांनी Ekvrutta न्यूज चॅनलशी बोलताना यावेळी सांगितलं.
फेडरल क्लब फुटबॉल नांदेड यांच्या वतीनं आज मी आयोजक प्रदीप दत्तात्रय वाघमारे फुटबॉलचे सामने 28/12/2024 आणि 29/12/2024 शनिवार रविवार या दिवसानिमित्ताने आम्ही फुटबॉलचे सामने ठेवले होते. आमची आज आमदार चषक म्हणून आम्ही फुटबॉलचे मॅचेस ठेवले होते.
एकंदरीत किती संघ यामध्ये सहभागी झालेत आणि बक्षिसाचं स्वरूप कसं कसं आहे?
एकंदरीत 16 संघ आलेले आहेत, बाहेरगावचे पण आलेले आहेत, हिंगोली, परभणी, अकोला, हैदराबाद आणि आमचे लोकलचे 10 एक नांदेडची टीम आहेत आणि एक 5,000चं पहिलं पारितोषिक आणि हे ट्रॉफीज आहे फर्स्ट आणि second prize, best fielder, best defender, best goalkeeper आणि सेकंड प्राइज 3-3 हजार आहे.
उद्या किती वाजता कोणत्या मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी समारोप सांगता बक्षीस वितरण होणार आहे?
उद्या साधारण 5च्या दरम्यान फायनल होईल आपल्या इथं. जे कोणी ए ग्रुप आणि बी ग्रुप मधून जिंकल आणि ज्यांचं फायनल 5च्या दरम्यान होतील आणि फर्स्ट प्राइज माननीय आमदार आनंदराव तिडके साहेबाकडून देण्यात येईल. सेकंड प्राइज आपले सुमित जोंधळे यांच्याकडून देण्यात येईल उद्या संध्याकाळी 5च्या दरम्यान.